महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळ या संघटनेतर्फे पुणे जिल्हाधिकाऱ्यांच्या शिवपानंद संदर्भातील आदेशाच्या परिपत्रकाची जनजागृती अंमलबजावणीसह विविध मागण्यांच्या प्रश्नावर संबंधित विभागासोबत आंबेगाव तहसील कार्यालय येथे तहसीलदारासमवेत चळवळीतील शेतकऱ्यांची समन्वय पाठपुरावा बैठक आज आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी शेतपानंद रस्त्याबाबत काढलेल्या परिपत्रकाचे अंमलबजावणी होत नाही अशी खंत चळवळीत शेतकऱ्यांनी तहसीलदारांसमोर व्यक्त केली.
आज तुमची तहसीलदार साहेबांची मीटिंग झाली, तहसीलदार साहेबांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
तहसीलदार साहेबांनी सगळ्यात महत्त्वाचं आमचे सगळे प्रश्न शांततेने ऐकून घेतले. आमचे शेतकरी जे चळवळीचे सगळे शेतकरी आले ते पण शांततेत होते. सगळ्यात प्रथम आम्हाला या ठिकाणी चांगला प्रतिसाद शेतकऱ्यांकडून मिळाला आणि प्रशासनाकडून पण मिळाला. आज शासन निर्णयाच्या अंमलबजावणीच्या सूचना या ठिकाणी तहसीलदारांना आम्ही केल्या असता तहसीलदारांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने आम्हाला अपेक्षित आहे असा आमच्याबरोबर चांगला संवाद या ठिकाणी केला आणि आमच्या आंबेगाव तालुक्यामध्ये जेवढे बी शेतकरी आहेत त्यांना न्याय देण्याची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आम्ही या ठिकाणी त्यांना ग्राम शेतरस्ता समिती शासन निर्णय जे आहे त्याची अंमलबजावणी करा, नकाशावरचे रस्ते जे आहेत जे शासन निर्णय त्याच्यामध्ये मोजणी शुल्क आणि संरक्षण फी आकारायची नाही, आज चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी या ठिकाणी पैसे लोकांकडून घेत होते, परंतु आता या ठिकाणी साहेबांनी सांगितलं या ठिकाणी मी त्या प्रकारची अंमलबजावणी कर कुठल्याही प्रकारचं मोजणी शुल्क आणि संरक्षण फी घेणार नाही. दुसरी गोष्ट, गावगावी ग्राम क्षेत्रस्था समित्या स्थापन होणार आणि जेवढे बी शेतरस्ता आमचे शेतकरी होते या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांनी सरकारने ज्या एका बाजूला आम्हाला सकारात्मक भूमिका दाखवली त्याचबरोबर आम्ही सरकारबरोबर समन्वयाची भूमिका ठेवण्यासाठी आम्ही प्रशासनाबरोबर या ठिकाणी समन्वय साधायचा प्रयत्न करत आहोत आणि प्रशासनाला आमचे शेतकरी या ठिकाणी समन्वय साधत आहे. या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी जे जे बी पहिले रस्ता केसेस चालू आहेत त्यांना या ठिकाणी रजिस्टर तयार केले आणि त्या रजिस्टरमध्ये सगळ्यांचं नाव या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आमच्या माता भगिनी त्यांना अर्ज बनवण्याचं माहीत नव्हतं तर इकडं तिकडं लोक अर्ज गोळा करत होते, अर्ज त्या ठिकाणी नाकारले जायचे, परंतु या ठिकाणी तहसीलदारांनी सांगितलं या ठिकाणी तुम्हाला 143 असन 5-2 असन तुम्हाला अर्जसुद्धा या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देऊ. पोलीस प्रशासन असून सगळ्या बाजूने आम्ही तुम्हाला सहकार्य करायची भूमिका ठेवलेली आहे. 17 तारीख या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली. दर महिन्याच्या 15 दिवसाला या ठिकाणी मीटिंग होणार आणि जो रस्ता खुला होईल त्याची यादी समोर होणार आणि ज्यावेळेस या तहसीलवर शून्य रस्ता केसेस होतील त्या दिवशी आमचे सगळे शेतकरी येऊन त्यांचा सत्कार करणार.
अन्वये कलम 5 अन्वये आपण
आता त्यामध्ये थोडंसं करेक्शन करायला लावलं
दाखल करून घेतो. आता हे जे दोन प्रकार आहेत ते आपल्या दोन्ही प्रकारांतर्गत आपल्याकडे तारखा सुरू आहेत आणि आपण स्पॉट इन्स्पेक्शन करून मेरिटवर त्याचे आपण आदेश पारित करत आहे. आपल्या इथं दिवसेंदिवस आता बागायत क्षेत्र आहे, जमिनीचं मूल्य वाढत असल्या कारणाने आणि नैसर्गिक कुटुंबाच्या संख्येमध्ये वाढ असल्याने धारण क्षेत्र कमी कमी होत आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला वाटतंय की रस्ता असावा पण माझ्या क्षेत्राचं काहीच जाऊ नये.
आणि प्रत्येक ठिकाणी शासनाच्या रेकॉर्डला किंवा शासनाचं आराजी किंवा क्षेत्र असं कायम केलेलं नाही. तर बरेच गल्लत अशी होत आहे की माझ्या क्षेत्रात एकही फूट जाता कामा नाही, पण मला रस्ता पाहिजे. तर त्याच्यामुळे आता आपल्या पिंपळगाव गोडा जर तुम्ही बघितलं तर तिथं सिमेंट रस्ता झालेला आहे. इकडं आपल्या लांडेवाडी, पिंगळवाडी, साकोरे असे जवळे जे जे 20-20 वर्षाचे प्रलंबित होते तर ते आपण हस्तक्षेप करू आणि लोकांचं त्यात सहकार्य मिळालं.
त्याच्यामुळे रस्ते कोणते होते?
तर हेच आपले 143 मधले आहेत, 5 मधले आहेत.
म्हणजे हे शिवरस्ते पानंद रस्ते नाही, ते अंतर्गत
आणि त्याच्यात शिवरस्ते बी 1-2 आहेत आणि अंतर्गत रस्तेही आहेत असं आहे. आता साधारण हे आपल्याकडे मोजणी रोजगार हमी विभाग आहे. रोजगार हमी विभाग, पंचायत समिती आणि आपली एजन्सी यांच्या मार्फत आपण सर्व तालुक्यामध्ये काम करत आहे. तर आता ह्याच्यात 59 रस्त्यांची आपल्याला यादी प्राप्त झालेली आहे. तर ह्याच्यानुसार आता जे जे रस्ते अतिक्रमित आहेत काय, तर त्या अतिक्रमित रस्त्यावर दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांच्या सहकार्यानं आपण साधारण येणाऱ्या हे महिन्यामध्ये 21 दिवसामध्ये ह्याचं नियोजन करू. संघटनेमार्फत आपले जे कमी प्रतिनिधी असतील तुमच्या मार्फत सहकार्य राहू द्या. मोजणी विभागाचे प्रतिनिधी, पंचायतचे आणि आपण संयुक्त व्हिजिट करून हे निकाली काढू.
चालेल, 100% मोजणी करूनच व्हावेत हे, कारण काही जागेवर समन्वय घेतात शासनाच्या रस्त्यावर शिवपानंद होते. तर आमचं म्हणणं आहे की जे 33 फूट येतं, तसं काल बावनकुळे साहेबांनी पूर्ण निधी दिलेले तसे की जे शासनाचे रस्ते पूर्ण कुणाचे ते शासनाचे, आपल्याला पूर्ण अधिकारी पूर्ण करायचा सगळ्याचे, कारण शेतकऱ्यांनी अतिक्रमण करून त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे, त्यांच्या नाही, टोटल शासनाचा रस्ता आहे. त्याच्यामुळे खुला करताना आपण जेवढा निघेल मोजणी करून त्या पद्धतीने करावं. आणि ही मागणी केलेली होती आपण की भूमी अभिलेखची, कारण राज्यभर काम करताना बऱ्याच तहसीलचा मला हे आलंय की तहसीलकडनं सपोर्ट मिळायला लागलाय पण भूमी अभिलेखकडनं मिळत नव्हता. मग आम्ही ती त्रुटी कमी केली की तुम्हाला डायरेक्ट आता भूमी अभिलेखला महसूल मंत्र्यांनी आदेश दिले की कंत्राटी पद्धतीने भरायला लावले सगळ्यांना, तुम्हाला 2 दिवसात निविदा येईल सगळ्यांची. तर बऱ्यापैकी असं केलं. तर ते करत असताना फक्त मोजणी करून व्हावीत आमचं एक म्हणणं आहे, कारण ही 100 वर्षानंतर रस्ते खुले होत आहेत, ही काय 4 दिवसाचा खेळ नाही. एवढ्या दिवसाचे 133 फुटी रस्ता या 70 वर्षात तो आलाय 5 आणि 10 फुटावर. आणि आता कॉम्प्रोमाइज काही जणांनी काय केलं की ह्याला 5 फुटी ना तर ह्याला 15 फुटी करू आपण की समन्वयातनं, पण हे केल्यानंतर परत अजून 5, 10, 20 वर्षांनी परत डोके फुटणार आहेत लोकांचे.
कमीत कमी 2 वाहनं क्रॉस होतील एवढं तर आपल्याला करावं लागेल.
33 फुटी जेवढा नकाशावरती आहे तो कंप्लीट करायचा, कारण ह्यांना नंबरिंग पडून ह्याच्यावरती निधी महसूल मंत्र्यांनी टाकलाय, पण म्हणजे त्यानंतर त्यांची प्रोसिजर राबवलेली याच्यावर. तर करताना आपण परिपूर्ण जर केला तर तो पूर्ण 33 फुटी रस्ता मिळेल शेतकऱ्यांना, जे की पुढच्या 100 वर्ष परत पुढच्या 2 पिढीला 3 पिढीला आपल्याला पाहिजे गरज पडणार नाही त्याची, कायमस्वरूपीचा जवळपास प्रश्न मिटला.
याच्यामध्ये सर शासन निर्णयामध्ये काय सांगितले त्याप्रमाणे आपण जरी गेलो जर शासन निर्णयाप्रमाणे जरी आपण गेलो तर आपल्याला न्याय देता येईल. शासन निर्णयामध्ये काय सांगितलं, तुम्ही कसं म्हणताय बा तुमचं सहकार्य मला लाभलं पाहिजे. शासन निर्णय आणि त्या पद्धतीने शासन निर्णय मागचे निघले होते, ग्राम क्षेत्रस्थ समित्या स्थापन कराव्यात. परंतु आपली तालुका समिती आज आहे का स्थापन? तालुका समितीने कशा पद्धतीने काम म्हणजे काय माहिती का, लोकांचा सामावून कसं लोकांना घेता येईल त्याच्यामध्ये आपल्याला ग्राम क्षेत्रस्थ समिती या तालुक्यामध्ये स्थापन व्हाव्यात पाहिजे. कारण ज्यावेळेस ग्रामपंचायत तुमचे तलाठी असेल, तुमचे ग्रामसेवक, सरपंच यांना पण एक काउन्सिलिंग करते, यांची आपण एक स्वतंत्र बैठक या ठिकाणी लावू आणि रस्त्यासाठी त्यांनाही सोबत घ्यावं. तुम्ही जायच्या अगोदर एक वातावरण गावामध्ये ग्रामसभा झालेल्या असाव्यात आणि त्या पद्धतीने त्यांचं एक काम चालू झालं पाहिजे, असं एक अपेक्षित आहे आपल्याला.
हा प्लस पॉईंट समन्वयाचा कशासाठी उपयोगाला आला माहिती आहे का, की तुम्ही म्हणता 502 किंवा याच्या अंतर्गतले जे वहिवाटीचे रस्ते इथं लोकांच्या अंतर्गत फक्त भावाभावाच्या वादामुळे एकमेकाची कशी अडवणूक करायची म्हणून केलेली, तर त्यांना कोर्टापर्यंत आणण्यापेक्षा त्यांच्यात समन्वय आपले मंडलाधिकारी, तलाठी आणि रस्ते ग्राम समिती सदस्य ही एकत्रित येऊन ते खालच्या लेवलला ते मिटवलं जाईल, ना की तहसीलला येण्याची गरज पडेल त्यांना.
हा हा आता
बऱ्यापैकी ग्राउंड लेवलला जाते ते.
तंटामुक्तीमध्ये बरेच प्रकरण जात आहेत, पण ते दोन्ही पक्ष मानत नाही, असंही
हा बरोबर, हा बरोबर.
त्यासाठी आपले
झालेलं आहे.
नाही का
मंडलाधिकारी आणि तलाठ्यांनी हस्तक्षेप केल्यानंतर बऱ्यापैकी होईल आणि रिझल्ट येतोय बरं का. हा पण बऱ्याच तहसीलदार स्वतः सुद्धा वहिवाट्याच्या रस्त्यावरती बांधावर जायला लागले, कारण त्यांचं म्हणणं आहे की इथपर्यंत येण्यासाठी आम्ही तो ग्राउंड लेवलला सॉल्व्ह करून घेतो तो प्रकार.
सर काय होतं रस्ता,
कालच आपण गेलो होतो, जवळे गाव आहे, शिंगवे गाव, कालच गेलो होतो.
काय होतं? हा.
पण आता ती जी एक कपल आहे त्याच्यामधलं त्यांची मोजणी झालेली आहे, त्या मोजणीची सीमा कंपाऊंडच्या पुढे येत आहे.
हम्म
गावकऱ्याचं म्हणणं होतं की हे मॅनेज करून झाली. आता हे कोण सांगेल, मोजणीवाला सांगेल ना.
बरोबर.
मग जागेवरूनच आपण TLR device साहेबांना फोन केला की असं असं झालेलं आहे, तर तुमच्या निमतानदार दर्जाचा माणूस पाठवून नेमकं आहे ते तुम्ही सीमा निर्धारण करा.
निर्धारित करा.
पण सीमा निर्धारण केल्यानंतर या बाजूचा, पूर्व बाजूचा आणि पश्चिम बाजूचा जे काय आता 33 किंवा 30 जे काय करता
हम्म
0 पासून 50 पर्यंत किती भरतो रस्ता, पण ॲव्हरेजली आपल्याला 33 फुटी करायचा आहे.
येईल, हा तसं आपल्याला करता येईल. पण आता जिथं कसं आहे, सीमेचं निर्धारण करायचं असेल तर शासकीय बॉडी जी काय आहे ती उपाधीक्षक भूमी अभिलेखाचा आहे.
हो, तेच तेच तेच
आणि लोक काय म्हणजे प्रत्येक जण त्याच्या माझं एवढं जायलाच नाही पाहिजे, माझी इथं सीमा आहे. त्याच्यामुळे आता त्यांनी निर्धारण केल्यानंतर आपलं हे साधारण एक हप्त्यामध्ये तो विषय मार्गी लागून जाईल.
विषय. मग त्यासाठी फक्त संबंधित अधिकारी असतो ना, तर बरोबर त्यांना गट विकास अधिकारी किंवा भूमी अभिलेख तर त्यांना ते निर्देश देता आले असते आपल्याला कशा पद्धतीने, जे की प्रॅक्टिकल ह्या आदेशाची 2018च्या आदेशाची
आता आपला जो लोकशाही दिन तालुकास्तरीय आहे दर महिन्याचा तिसरा सोमवार,
15 दिवसाला ठेवायचा तो इथला जे करायचं ना आपल्याला, जर 15 दिवसाला पाठपुरावा मिटिंग ठेवायची
त्याच्यामध्ये आपण सर्व अधिकारी राहणार आहेत आणि योगायोगानं माननीय प्रांत साहेब त्याच्यात राहणार आहे.
आहे.
हम्म
तर त्याच्यामध्ये हे जे काही आपले 59 आहेत रस्ते किंवा या व्यतिरिक्त जशी जशी अर्जन्सीनुसार आपण एक एक त्याच्यामधून कमी करून घेऊ. काही जर दोन्ही पक्ष राजी असतील तर लगेच आपण त्याच्यामध्ये
सर हम्म हा नाही सर,
हा वहिवाटाला आपल्या वैयक्तिकला,
कारवाई करू.
सर काय झालं?
पण शासन रस्त्यावरती बिलकुल कॉम्प्रोमाइज करायचं नाही, हे ठाम आहे.
हम्म.